नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की जर आपल्याला गावरान कुक्कुटपालनातून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर गावरान कुक्कुटपालनामध्ये या गावरान कोंबड्यांना तंदुरुस्त ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात मोठी अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे की जर गावरान कुक्कुटपालनातून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर गावरान कोंबड्यांना तंदुरुस्त ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आपण करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाकडे पाहत आहोत. या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याची आपली या ठिकाणी इच्छा आहे. आणि सध्याच्या कंडिशनला हिवाळा सुरू आहे. सध्याच्या कंडिशनला आपण गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात केली आहे आणि गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात केल्यानंतर जर एक चूक आपल्याच्यानं घडली तर आपलं अतोनात नुकसान होऊ शकते. आणि या चुकीचं नाव आहे मित्रांनो, हिवाळ्यामध्ये दिला जाणारा कोंबड्यांना आहार. होय मित्रांनो, हिवाळ्यामध्ये कोंबड्यांना दिला जाणारा आहार जर आपल्याच्यानं चुकला तर 100% आपल्या कोंबड्यांवरती हिवाळ्यात रोग येऊ शकतात. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपल्या गावरान कोंबड्यांना आपल्याला तंदुरुस्त ठेवायचं असेल आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आहाराबाबतीत सजग राहणं आपलं काम आहे. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो, हिवाळ्यात कडाक्याच्या थंडीपासून आपल्या फार्मचं संरक्षण करायचं असेल, हिवाळ्यात कडाक्याच्या थंडीपासून आपल्या कोंबड्यांचं संरक्षण करायचं असेल, हिवाळ्यात कडाक्याच्या थंडीपासून आपल्या कोंबड्यावर येणाऱ्या आजारांना रोखायचं असेल तर एकाच उपायाचा वापर करा. या उपायाचं नाव आहे कोंबड्यांना दिला जाणारा आहार. जर गावरान कोंबड्यांना हिवाळ्यात आपण कोरडा आहार दिला तर 100% गावरान कोंबड्यांवर येणाऱ्या आजारांना आपण या ठिकाणी रोखू शकतात. पण याच जागी जर कोरड्याऐवजी ओला आहार दिला तर 100% आपलं अतोनात नुकसान होऊ शकते. मग असं काय असतंय कोरड्या आहारामध्ये की ज्याच्या वापरामुळे कडाक्याच्या थंडीमध्ये गावरान कोंबडीवर रोग पण येत नाहीत, कोंबड्यांचं वजन पण वाढते आणि अंडे उत्पादन पण वाढते. याची सखोल माहिती तर घेणार आहोतच. शिवाय मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, की कोरड्या आहारामध्ये द्यायचं काय, कोरडा आहार का द्यायचा, कोरडा आहार किती द्यायचा, कोरडा आहार कसा द्यायचा आणि खरंच गावरान कोंबड्यांमध्ये जर कोरड्या आहाराचा वापर केला तर आपल्या गावरान कोंबड्यावर येणारे आजार आपल्याला रोखता येतात का, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर या व्हिडिओला या क्षणी लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर या ठिकाणी कृपया सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास वेळोवेळी या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय जगातील सर्वोत्कृष्ट व्यवसाय आहे. या व्यवसायामध्ये लाखोंचा निव्वळ नफा कमावून देण्याची क्षमता आहे आणि म्हणूनच करिअरचा ऑप्शन म्हणून कित्येक बेरोजगार तरुण तरुणी, दिव्यांग विकलांग व्यक्ती आणि वयस्कर मंडळीचे सदस्य आज गावरान कुक्कुटपालनाच्या या व्यवसायाचा स्वीकार या ठिकाणी करताना आढळत आहेत. बऱ्याच जणांनी गावरान कुक्कुटपालनाची सुरुवात हिवाळ्यात केली आहे, पण हिवाळ्यामध्ये जर आपली एक चूक झाली तर त्या ठिकाणी आपलं अतोनात नुकसान होऊ शकते आणि ही चूक आहे मित्रांनो आहाराबाबतीत. होय मित्रांनो, कधी कधी लक्षात घ्या, काय द्यायचं काय द्यायचं नाही हे लक्षात यायला हवं, कारण 12 महिने कोंबड्यांना एकसारखा आहार देऊन जमत नाही. म्हणून मित्रांनो, ज्यांना गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे त्यांना आपल्या गावरान कोंबडीला तंदुरुस्त ठेवणं गरजेचं आहे. आणि गावरान कोंबडीला तंदुरुस्त ठेवायचं म्हटलं की आपल्या गावरान कोंबडीला हिवाळ्यात कडाक्याच्या थंडीमध्ये, ओलाव्यामध्ये या ठिकाणी कोरडा आहार देणं अत्यंत गरजेचं आहे. मग हा कोरडा आहार म्हणजे काय, कोरड्या आहारामध्ये काय द्यावं, कोरडा आहार का द्यावा, कोरडा आहार किती द्यावा, कोरडा आहार कसा द्यावा, कोरडा आहार दिला तर काय होते, कोरडा आहार नाही दिला तर काय होते, सगळं समजावून सांगतो, जेणेकरून तुमच्या मनातील सर्व समस्या दूर होतील, कोंबड्यावरील सर्व आजार दूर होतील आणि तुमचा लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मनसुबा या ठिकाणी होऊन जाईल मित्रांनो पूर्ण.
पण ही माहिती जाणून घेण्यापूर्वी आपल्यासाठी फारच आनंदाची वार्ता, ही अशी बारीक सारीक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचविण्यासाठी, तुमच्या समोर समस्या येण्यापूर्वी सोल्युशन देण्यासाठी मित्रांनो मी या ठिकाणी घेऊन आलो आहे भारत वर्षातील एक अनोखी ट्रेनिंग योजना. होय मित्रांनो, मिशन मेगा 500. होय मित्रांनो, ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम. याच्यामध्ये मित्रांनो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा कोणताही गावरान कुक्कुटपालक बांधव माझ्यासोबत जोडला जाऊ शकतो आणि माझा अनमोल मार्गदर्शन प्राप्त करून करिअरचं ऑप्शन म्हणून गावरान कुक्कुटपालनाला निवडून लाखोंचा निव्वळ नफाही प्राप्त करू शकतो. काय आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करायचंय? काय आपल्यालाही लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे? जर होय तर मित्रांनो तुम्ही तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. लखन सर कॉल उचलतील, उत्पादनापासून विक्रीपर्यंत आम्ही कशी ट्रेनिंग देतो ते सांगतील आणि त्यानंतर तुम्हाला जॉईन कसं व्हायचे ते सांगतील. तुम्हाला अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये जॉईन करून घेतल्या जाईल आणि एकदा तुम्ही जॉईन झाले मित्रांनो तर जगातील कोणतीच ताकद, कोणती शक्ती तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित करू शकणार नाही. म्हणून मित्रांनो आता त्वरा करा, तात्काळ कॉल करा 8421826262 वर. आम्हाला प्रशिक्षण हवं आहे म्हणा आणि तात्काळ जोडले जा मित्रांनो. अशी संधी पुन्हा पुन्हा मिळत नाही. मी वाट बघतोय मित्रांनो, रविवारी ऑनलाईन सेशनमध्ये काय आपली भेट होईल. माझ्याकडून तर होकार आहे, तुमच्याकडून होकार असेल तर जरूर 8421826262 वर आत्ताच कॉल करा. तर बघा मित्रांनो, हिवाळ्यामध्ये कडाक्याच्या थंडीपासून कोंबड्यांचं संरक्षण आपण डायरेक्टली करू शकत नाहीत. कोंबडी हा शीत रक्तपेशी असणारा पक्षी आहे. त्याच्यामध्ये जर बघितलं तर बाहेरच्या वातावरणामध्ये गरमी वाढली तर शरीराच्या आतमधील तापमान वाढायला सुरू होतंय. बाहेरच्या वातावरणामध्ये थंडी वाढली तर शरीराच्या आतमध्ये तुम्हाला थंडीचं प्रमाण वाढताना दिसतंय. म्हणजे कोंबडीच्या हातात काहीच नाही. कोंबडी स्वतःच्या शरीरातील तापमानाला कधीही नियंत्रणात आणू शकत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये एक उपाय किंवा एक चूक तुमचं एक तर सोल्युशन करू शकते, नाही तर तुमच्या फार्मला अतोनात नुकसान पोहोचू शकते. हा उपाय पण सांगणार आहे, चूक कोणती आहे ते पण सांगणार आहे. मग चूक करायची नाही, उपाय करायचा आहे, जेणेकरून मित्रांनो या ठिकाणी गावरान कुक्कुटपालनामध्ये आमूलाग्र क्रांती होईल, तंदुरुस्त राहील हिवाळ्यात कोंबडी आणि लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा आपला मनसुबा या ठिकाणी होईल पूर्ण.
तर बघा मित्रांनो, माझ्या संकल्पनेचं नाव काय की हिवाळ्यामध्ये कोरड्या आहाराचा वापर. पहिल्यांदा सांगतो की कोरडा आहार का द्यावा. तर बघा मित्रांनो, आपण बघितलं की बाहेरच्या वातावरणात थंडपणा आणि शरीराच्या आतमध्ये थंडपणा असेल आणि आणखीन आपण थंड द्यायलो, ओला आहार द्यायलो तर त्या कोंबडीला डायरिया लागणार, CRD होणार, कोरायजा होणार, ती कोंबडी त्या ठिकाणी दगावणार. म्हणून एक चूक कोणती, ओला आहार दिला की आपली कोंबडी त्या ठिकाणी रोगाला बळी पडणार आणि आपल्या फार्मचं अतोनात नुकसान होणार, समजून घ्या. म्हणून ओला आहार अत्यंत कमी द्यायचा, नाही दिला तर खूपच चांगलं, पण कोरड्या आहाराचा वापर मात्र इथं सुरू करायचा आहे. मग हा कोरडा आहार किती द्यायचा आहे, कसा द्यायचा आहे, कधी द्यायचा आहे समजून घ्या. पहिल्यांदा लक्षात घ्या की कोरड्या आहारामध्ये काय काय द्यायचे, किती किती द्यायचे, त्यानंतर सांगतो याचे फायदे काय व त्यानंतर तुम्हाला सांगतो कोरडा आहार हिवाळ्यामध्ये का असतो अत्यंत महत्त्वाचा. तर बघा मित्रांनो, कोरड्या आहारामध्ये काय काय द्यायचे, तुम्ही गहू देऊ शकता, ज्वारी देऊ शकता, तांदूळ, मका, बाजरी, ज्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण अजिबात नाही तो कोणत्याही प्रकारचा खाद्यपदार्थ आपण या ठिकाणी वापरू शकता. पण जर तुम्ही कॅल्क्युलेशन मला विचारत असाल तर या ठिकाणी लिहून घ्या. 100 ग्राम खाद्य खाणाऱ्या कोंबडीसाठी 30 ग्राम पिठाचा वापर, जे गिरणी खालचं वेस्टेज पीठ असते त्याचा वापर करा, हे स्वस्त मिळते. त्यानंतर 15 ग्राम मक्याचा भरडा वापरा. त्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी 10 ग्राम लेयर फीड, 5 ते 10 ग्रामपर्यंत बाजरी, ज्वारी आणि तांदूळ यापैकी कशाचाही वापर करा. जे तुम्हाला स्वस्त मिळते त्याचा वापर करा, काही बंधन नाही की हेच वापरायचं तेच वापरायचं, असं काही टेन्शन घ्यायची गरज या ठिकाणी अजिबात नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, याद्वारे आपण 70 ग्रामपर्यंत पोहोचू शकतो. त्यानंतर 20 ग्राममध्ये वाया जाणाऱ्या माशांच्या खाद्यांचा वापर करायचा, ज्यामुळे उष्णता टिकून राहील. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की 70 आणि 20 90 ग्राम होईल, मग उरलेल्या ह्याच्यात उकिरडा वगैरे आपल्या उपयोगात येऊन जाईल. या पद्धतीनं जर आपण कोरडा आहार दिला तर कोंबडीच्या शरीरामध्ये जेव्हा हा आहार प्रवेश करतो तेव्हा कोंबडीच्या शरीरातील ओलाव्याला या ठिकाणी नियंत्रणात आणतो. ओलावा नियंत्रण आणण्याबरोबरच कोंबडीच्या शरीरामध्ये जिथं जिथं पाणी आहे त्याला न्यूट्रल करून देतो आणि त्यामुळे कोंबडीचं संरक्षण पहिल्यांदा थंडीपासून होऊन जाते. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये असणारी उष्णता व गरमी यामुळे कोंबडीच्या शरीरामध्ये कोरडेपणा वाढायला सुरू होतो आणि त्यामुळे कोंबडीला या हिवाळ्यामध्ये कडाक्याच्या थंडीपासून सुरक्षित राहण्यासाठी आवश्यक असणारी जी ऊर्जा पाहिजे असते ती संपूर्ण ऊर्जा या ठिकाणी प्राप्त होऊन जाते. आता ऊर्जा प्राप्त झाल्यामुळं काय होतंय की कोंबडी आजाराविरुद्ध लढण्यासाठी एक शक्ती तयार करते आणि सुरक्षा कवच तयार करून घेते आणि म्हणूनच कोंबडी सहजासहजी हिवाळ्यामध्ये कोरडा आहार दिल्यानंतर त्या ठिकाणी आजारी पडत नाही.
दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, हिवाळ्यामध्ये आपण जर कोरडा आहार दिला तर कोंबडी जशी आजाराला बळी पडत नाही तशीच तंदुरुस्त कोंबडी या ठिकाणी अंडे उत्पादनात वाढ दाखवते. तंदुरुस्त कोंबडीचं वजन देखील वाढलेलं आढळून येते. या सर्व घटनांचा आणि घटकांचा विचार केला तर हिवाळ्यामध्ये जर आपण कोंबड्यांना या ठिकाणी कोरड्या आहाराचा वापर केला तर मला वाटते आपल्या सर्व समस्याचं सोल्युशन निघेल. आणि त्याचबरोबर वेळोवेळी जर काही प्रमाणात लसीकरणाचाही या ठिकाणी वापर केला तर हिवाळ्यामध्ये गावरान कुक्कुटपालनात आजार येणार नाहीत आणि कोंबडी तंदुरुस्त राहिली तर मित्रांनो 100% या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून तुम्हाला कुणीही वंचित करू शकणार नाही. आणि म्हणूनच म्हटलं जातंय की सर सलामत तो पगडी 50, मुर्गी सलामत तो या ठिकाणी फार्म 50. यानुसार आपण काम करूयात मित्रांनो. काही पण समस्या तुमच्या मनात असू द्या, तुम्ही डायरेक्टली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल. त्याबरोबरच मित्रांनो आपल्यासाठी आनंदाची वार्ता की आपण ट्रेनिंग प्रोग्राम चालू केले, प्रशिक्षण चालू केले. आपल्या प्रशिक्षण प्रोग्राममध्ये जर सहभागी व्हायचं असेल, माझ्यासोबत मिळून काम करायचं असेल तर अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही माझ्यासोबत जोडले जाऊ शकतात. यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं तुम्हाला गायडन्स केलं जाते. आज सांगा मित्रांनो, 500 रुपये कुठं जात नाहीत. मग त्या ठिकाणी हक्काचं माणूस म्हणजे उदय लाड मिळत असतील तर काय वाईट आहे का? आजवर तुम्हाला माझ्याशी बोलायला नाही मिळालं, पण इथून पुढे मी तुमच्याशी बोलणार याबद्दल दुमत नाही. पण त्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घ्यावं लागेल. रजिस्ट्रेशन करण्यासाठी तात्काळ संपर्क साधा या ठिकाणी 8421826262 वर. तर मित्रांनो इथं लखन सर फोन उचलतील, त्यांना सगळी संकल्पना सांगा की बाबा आम्हाला सरांच्या प्रशिक्षण प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे, प्रोसेस काय ते सगळं सांगतील. उत्पादनापासून विक्रीपर्यंत Risingstar parbhani आपल्याला कसं मदत करते आणि त्यानंतर तुमची जॉईनिंग देखील त्या ठिकाणी करून घेतल्या जाईल. शिवाय बऱ्याच जणांचं म्हणणं होतं की सर आम्हाला त्या ठिकाणी जो मार्केटिंगचा प्रॉब्लेम आहे त्याचं सोल्युशन काय, तर मार्केटिंगचं सोल्युशन जर तुम्हाला करायचं असेल तर मी 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी मित्रांनो तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर एकदा कॉल करा. तिथं तुम्हाला लखन सर मार्गदर्शन जसं करतील त्याच पद्धतीनं तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर नाव पत्ता पाठवायला सांगतील. नाव आणि पत्ता आला की तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की या व्हिडिओबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. हिवाळ्यामध्ये तुम्ही कोंबड्यांना आहारामध्ये काय काय देत आहात जरा मला टाईप करून कमेंट्समध्ये लिहून कळवा, नाही तर व्हॉट्सअप नंबर 8421826262 नाव पत्ता टाकून त्या ठिकाणी पाठवत चला.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कृपया कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ, त्यामुळे तात्काळ या व्हिडिओला लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटेल, या घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.